आता रक्षाबंधन येत आहे. मला दोन दोन भाऊ आहे. भाऊराया, मी तुझ्याकडं कधी काही मागितलं नाही. नाही साडी, नाही पैसा, नाही खाणं, नाही पिणं. कधी तुझी मदत पण नाही मागितली रे. तुम्ही दोघं माझ्यापेक्षा मोठे आहे. असं वाटलं होतं का एकदा फक्त एक मोठा भाऊ वडिलासारखा, वडील गेल्यावर तुम्ही माझ्यासोबत राहा, मला समजून घ्या. मला आधार नव्हता पाहिजे रे तुमचा, फक्त हिंमत पाहिजे होती. पण तेही तुमच्याकडे नव्हती. जेव्हा जेव्हा तुम्हाला मदत पाहिजे होती तेव्हा तेव्हा मी उभी राहिली ना. मी कधी नाही नाही म्हणलं, स्वतः उपाशी राहिली, पण तुम्हाला कधी नाही नाही म्हणलं. माझं छोटं पोरगं कमाई करायचा, त्याच्यातूनही द्यायची. मी काढत नाही रे. तुझा जीव पण वाचवला. पण जेव्हा मी मरणाच्या दारात होती, तुझ्याजवळ एक रुपया नव्हता, तरी मी तुला काही नाही म्हणलं. उलट दिले मी. माझं पोरगं मरणाच्या दारात होतं, ॲडमिट होतं, तरी पण मी तुला काही नाही म्हणलं. तरीही तुला मदत मीच केली. कुठं कमी पडली रे? कशावरच रागा नाही रुसली. अरे वडिलांना मला शेती दिली, तीही मी नाही घेतली, तुम्हाला दिली. काहीच नाही पाहिजे होतं, फक्त तुमची हिंमत पाहिजे होती एका बापासारखी. मला समजून घेणं, माझ्या मुलांसाठी उभं राहणं, एक हिंमत म्हणते ना, आधार, तेच समजलं असतं मी. मला तुमचा पैसा नको होता. आजपर्यंत तुम्ही मला साडीसुद्धा नाही घेतली, एक ब्लाऊज पीससुद्धा नाही घेतलं, तरी मी खुश आहे. कुठं कमी पडली होती? पण तुम्ही लोकांनी लोकांचं ऐकून आपल्याच लहान बहिणीला लाडात वाढवलेल्या दूर केला. असं कसं कठोर हृदय रे माझ्यासाठी, माझ्या पोरासाठी षडयंत्र रचलं तुम्ही. घरात आली हकलून दिलं. मी माझ्या घरात आले कधी अपमान केला का तुमचा? कधीच नाही केला. मला त्रास होता तरी तो मी नाही तुम्हाला सांगला. तुम्ही दुसऱ्या व्यक्तीवर विश्वास ठेवला जो तुझ्या बहिणीमुळे तो आला होता. तो नाते ज्यांनी तुम्हाला कोणी मदत केली नाही, अडचणीच्या वेळेस कोणी उभे राहिले नाही, त्यांच्यावर विश्वास ठेवला. त्यांची बाजू घेऊन तुम्ही त्यांच्यासोबत राहिले, त्यांच्याशी गोड बोलता. बोला, मला हरकत नाही, पण ही बहीण आहे तुमची.
कधीच तुमचा विचार केला नाही, आताही करणार नाही. पण भावा, तुम्ही माझ्या मुलांवर आले आहात. ज्या माणसानं आम्हाला घराच्या बाहेर काढलं त्याला तुम्ही नाही म्हणलं. तो कोण होता तुमचा? माझ्यामुळे आलता ना तुमच्या आयुष्यात, माझ्यामुळे नातं झालं होतं ना. माझ्यावर का का वितली हे तुम्हाला माहीत असूनही तुम्ही दुर्लक्ष केलं, तरी मी सोडून दिलं.
ओम नमः शिवाय.
माझे भाऊ आहे म्हणून. नाही रे तुम्ही वडिलाची जागा घेतली. हमेशा म्हणे ना, बाबा गेल्यावर मी आहो, आम्ही आहो म्हणे तुझा भाऊ. कुठं गेले रे ते बोलणं, कुठं गेले? मी तुमचा रागही करू शकत नाही, पण एक खरी गोष्ट आहे, ज्यावेळेस तुम्ही माझ्या विरोधात षडयंत्र रचत होते, अरे भाऊ भावचं, त्या भावजला पण मी कधी अपशब्द बोलली नाही, कधी काही नाही, कोणत्याच ह्याच्यावर राग रुसली नाही मी. आणि माझ्यासोबतच असे वागले तुम्ही. कुठंच चुकली नाही, कुठंच काही नाही. आपल्याच बहिणीले असं मरणाच्या दारात सोडून दिलं, मरणाचं दारच म्हणते. पण भाऊ तुम्ही ठोकर मारली, पण हे एवढं मोठं जग जे आहे ना, तिथं जागा आहे मला, माझ्या मुलांना. नाही तुमच्या साथीची मला गरज, पहिलेही नव्हती, आत्ताही नाही. हिंमत पाहिजे होती तुमची फक्त, पण तीही तुमच्याजवळ नव्हती. अरे माझ्या लहान लहान मुलांना का केलं होतं तुमचं? त्यांना मारून टाकायला निघाले. त्यांना जेवणासाठी पण तुम्ही विचारलं नाही का? एक एक ग्लास पाणी नाही, एक घोट पण पाणी नव्हतं तुमच्या घरी. आणि त्याच्या कमाईचे पैसे कसे चालले रे तुम्हाला? तुझा जीव वाचवला भावा माझ्या पोरानं. मी काढत नाही, पण आता काढावं लागतं. असे का वागले? अरे तुम्ही थोडा एक बापासारखं जवळ घेतलं असतं ना, अख्खं आयुष्य तुमच्यावर घेतलं असतं रे.
ओम नमः शिवाय.
आता माहीत आहे का, लोक तरी पण मला म्हणते, फोन येतात कसा ते भाऊ मरायला टेकला, पण मला आता काही करायचं नाही. दगड बनली आहे मी. मला गरज नाही आहे तुमची. जी तुम्ही हिंमत देत होता ना, खोकली हिंमत होती ते. तुम्हाला फक्त माझ्याकडून पैसा पाहिजे होता. एवढे स्वार्थी कसे बनले तुम्ही माहीत नाही. कधीच एक रुपया मागला नाही मी तुम्हाला, कधीच नाही. दोन भाऊ आहे मोठे, पण नाही, मट्ट आहे तुम्ही पाहत राहिले. असले भाऊ एकच मागणं आहे, राखी तुम्ही बांधणार आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ह्या जन्मात भेटले, पुढल्या जन्मात नका. मला तुमची बहीण म्हणून यायचंच नाही. आणि ज्या तुमच्या आहे ना, ज्यांना रक्ताच्या नाही आहे पण त्या आहे ना, त्यांच्या गांडीखाली किती अंधार आहे. कधी तुमच्या मदतीला पडले, पण तुम्ही हमेशा त्यांचंच कौतुक केलं. मला त्रास होतो, करा तुम्ही त्याचं कौतुक, मी नाही म्हणत नाही. पण एक दिवस तुम्हाला माहीत आहे, कधीच ते तुम्ही कामी नाही पडले, तुम्ही त्यांच्या कामी पडले, माझ्या नाही पडले तरी मी चूप राहिली. त्यांचं कौतुक केलं तरी चूप राहिली. माझ्या पोरांले दूर सारून त्याचे हत्यासारखे मोठे मोठे पोरं लग्न झाले, त्यांना जवळ केला तरी मी चूप राहिली. पण तुम्ही माझ्या पोराला मारासाठी तयार झाले ना, मी नफरत करते इतकी ना, तर देव करो तुमची दशा आहे ना. अरे पोरं बारं नव्हती, मी तुमची पोरगी बनायला तयार होती. माझी पोरं तुमच्यासाठी शब्द दिला होता मी, त्या लायकीचे नाहीच आहेत तुम्ही. तुम्हाला वाटते ना ते आहे तुमचे, करा, पण ही गोष्ट लक्षात ठेवा, बापाची तर तुम्ही बरबादी केली आहे, पण मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत कोणाच्या हातात पण जाऊ देणार नाही. आजवरी गप्प बसली, आता नाही बसणार. जे माझ्या वडिलांना मला दिलं ते मी घेऊन राहणार, सोडणार नाही. कधीच म्हणलं नव्हतं, कशावरच रागा रुसली नाही. अरे कधी न्याहाले सुद्धा आले नाही तुम्ही, मला त्रास होताना आली तर 2 दिवस सुद्धा राहिली नाही. वर्षातून एकदाच यायची मी, तेही तुम्हाला जड व्हायचं, खूप जड व्हायचं, चालत लक्ष होतं तरी पण गप्प बस. माझ्या पोराला एक कपडा घेतला नाही तरी पण गप्प बसली. खूप झाला आहे आता. तुम्ही त्या हराम माणसासोबत झाले आणि माझ्यासोबत जे लहान लहान मुलं आहेत घेऊन, ते खोटं वाटलं त्याच्याकडून तुम्ही झाले त्या हरामसोबत. अरे तुम्हाला एवढंच बहिणीचं हे वाटत आहे ना खोटेपणा. एक काम करा, चौकशी करा, खरं काय खोटं काय माहीत पडते. तुमच्यात हिंमत आहे ना, चौकशी करून करा. रक्षाबंधन येत आहे, त्याचं हे गिफ्ट. माझा व्हिडिओ पहा. थोडे असन ना तुमच्या काळजात थोडी शरम असन, लाज असन, काहीतरी असन ना तर पहा. मरान तरी तुमचा आत्मा तुम्हाला कधी शांत आहे ना, शांती भेटणार नाही.
कारण हे पोरगी घरची लक्ष्मी असते, तिथे गेली तिची पण असते. कुठंच कमी पडली नाही, बरबाद व्हान तुम्ही. अशी मी नाही म्हणत. माझे जे अन्नाच्या ताटावरून माझे दोन लेकरायले तुम्ही लोकांना उठवलं ना मारून टाकायच्या याच्यात. अरे बाप तसला होता म्हणून तुमच्याकडे आलो होतो ना आम्ही, पण तुम्ही तसलेच निघले. त्याच्यातनं तुमच्यात का फरक आहे? आणि उलट बहिणीलाच बोलते, इथं तिकडे गेली, इकडं गेली, असं केलं. तुम्ही काय केलं? मी मानानं जगत आहे. ज्याचं कोणी नसते ना त्याचा वरचा असते. आणि एवढ्या मोठ्या दुनियात आहे ना, सर्व लोक नालायक नसते, कोण नाही कोणी खूप चांगले असते. माझं नशीब चांगलं आहे. पण मला एक सांगत आहे, माझे भाऊ नाही आहे चांगले, माझं माहेर चांगलं नव्हतं, माझं सासरही चांगलं नाही नव्हतं. हे कोणते भाऊ माझ्यावर का बितली का सर्व माहीत असून सुद्धा कधीच नाही आले, नाही आले ना तुम्ही कधीच नाही. एका बहिणीची का इच्छा असते? अरे एक दिवस मी तुमच्या घरी टिकली नाही, तुमची लाज जात होती. 2 दिवस पाहुणे म्हणून कधी राखी या अक्षित लावून आले तर एक दिवस ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी पाठवायची. जा तू गावले लोक का बोलून तू जास्त दिवस राहिली. अरे का केलं मी असं? माझ्या लहान लहान लेकराईनं का, अरे तुझी ते बायको म्हणून तुला मुलं नाही झाले रे, म्हणून नाही झाले. त्या भाऊ जर आहे ना, कधी माझ्या पोराला त्या नजरेनं पाहिलंच नाही रे आपुलकीच्या, तरी पण गप्प बसली. कधी आली तर माझ्याशी दोन प्रेमान शब्द पण नाही बोलली, तरी पण आपली भाऊज म्हणून तिचं आपली एक बहीण म्हणून सर्व करायची. मला बहीण नाही म्हणून करत होती ना, आपलं मानत होती. तिले पण आपल्या मोठ्या भावाची आपली आई समजत होती. ती पण नालायक निघाली रे. कोण कसं आहे मला सर्व माहीत आहे. मला तुमचं करायचं नाही काहीच. तुम्ही माझ्या मुलांवर आले आहे ना, माझ्यावर आले, माझं शिंतोडं केले, सत्यानाश केला. त्याच्या आधी मी आहे ना, मला मरसुद्धा म्हणलं तुम्ही लोकांनी, मी मरायला तयार असते, पण माझे दोन काळजाचे तुकडे आहे ना, नाही मरू शकत मी. अरे तो नालायक तसला माणूस निघाला त्याचा बाप, तुम्ही तसले निघले. कोणाच्या भरोश्यावर मी पोरं सोडू? माझ्या पोराचा सत्यानाश करू? नाही करू शकत मी. तुम्ही मला जसं बोलायचं आहे ते बोला, जे करायचं आहे. सख्खे भाऊ असून तुम्ही शर्मा विकले आहे, मी नाही विकली. मला जगाचं आहे जसं करायचं तसं, कारण मी कशी आहे माझ्या मुलांना माहीत आहे.
आणि त्या वरच्याले माहीत आहे, तुम्हाला पण माहीत आहे, पण तुम्हाला बहीण नको आहे म्हणून तुम्ही असले करता ना. पण हे नाही का लग्नाच्या आधीपासून, लग्न झाल्यापासून आपली बहीण कशावर रुसली नाही, कधी काही मागलं नाही कोणाच्या याच्यावर कधी. अरे तुम्ही वळणीत एक रुपयासुद्धा नाही टाकला माझ्या, दुसऱ्याच्या टाकी मला त्रास व्हायचा. त्या बिनकामाच्या बहिणी होत्या आणि त्यांच्या टाकी तर जाऊ दे म्हणून त्यांच्यासाठी सर्व करायचे. आमसर पाहुणचार त्यांना मान दिला, सहन केलं मी, काहीच नाही बोलली रे, तरी हशी खुशीने राहिली. दगड आहे तुम्ही. ह्या जन्मात भेटले मला, पुढच्या जन्मात नका भेटू, मला जन्मच नको. पण का आहे, स्त्री जन्म आहे ना खरं खूप चांगला आहे. एक आई होणं खूप नशीबवान आहे. पण त्यात जर पोराला तुम्ही तो बाप मारायला लागला तर तुम्ही पण मारून टाकायच्या फिकिरीत लागले. तुमच्याकडे आसरा मागायला आलो तर तुम्ही तसले बनले. आणि आता तुम्ही माझ्या मुलांना कमी जास्त बोलता, मला धुतकारता. अरे त्याच्या पैशावर तू आज जीव वाचवला ह्या विसरला तू, पण वरचा नाही विसरणार. मी सर्व वरच्यावर सोडला, माझा विश्वास आहे. रक्ताची नालायक निघली म्हणून वर ह्या जगातले लोक नालायक नाही, सर्वच नसते तसे. तुम्ही ओळखून सुद्धा आहे ना दुर्लक्ष केलं ना. जो माझा आत्मा, माझ्या पोरांचा आत्मा, त्या माणसानं उपाशी घराच्या बाहेर काढलं तसं तुम्ही पण केलं, घराच्या बाहेर काढलं. एक आहे ना, नाही बनू शकले तुम्ही माझे बाप. मोठे भाऊ असून आहे ना वैरी बनले, एक दुश्मन परवडला. अरे तुम्ही दोघं एकमेकाला मारायला तयार होय, एकमेकाला मारून टाकायला मी मदत पडत होती तुमच्या, विसरले तुम्ही. स्वतः मेली तरी चालन पण भावावर कधी काही येऊ नाही द्या. हमेशा तुमच्या मदत पडायची. मला लेकरं झाले तरी तुम्ही त्या लायकीची नाही. हे मती मारली होती ना तुम्हाला, जे आपलं मनापासून आपलं समजत होती, हे इथं हे खोकं माझं रिकामं होतं, समजू शकत नव्हती. किती वेळा मला तुम्ही लोकांना.